जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. युवकांना प्रोत्साहन मिळावे तसेच क्रीडा क्षेत्रातील आवड निर्माण व्हावी यासाठी आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत डॉक्टर विजयकुमार गावित मित्र मंडळ व जिल्हा क्रीडा अधिकारी यांच्या माध्यमातून नंदुरबार शहरात विभागीय दोरी स्पर्धा व धावण्याची स्पर्धा घेण्यात आली. आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी हिरवी झेंडी दाखवून स्पर्धेला सुरुवात करण्यात आली. यावेळी जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित, माजी खासदार डॉक्टर हिना गावित, आदिवासी विकास विभागाचे स्वीय सचिव विलास चवडे, मुंबई येथील कार्यकारी अधिकारी केरधे, रवी दांडगे, नानोटे, संतोष वसईकर, लक्ष्मण माळी, क्रीडा संघटनेचे ईश्वर धामणे, प्राध्यापक निकम व क्रीडा शिक्षक उपस्थित होते. या कार्यक्रमात विजेत्या खेळाडूंचे डॉक्टर विजयकुमार गावित व माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांच्या हस्ते पारितोषिक देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी डॉक्टर विजयकुमार गावित यांनी सांगितले की, सर्व सुविधांनी सज्ज तालुका क्रीडा संकुल उभारलेला महिन्याअखेरीपर्यंत सुरुवात होणार. तसेच जिल्ह्याभरातील क्रीडापटूंना सर्व प्रकारच्या सुविधा उपलब्ध व्हाव्या आणि सोयीचे बाबी म्हणून नंदुरबार शहरातील मध्यवर्ती ठिकाणी टेनिस, हॉकी आणि तत्सम सर्व क्रीडा संबंधित सोयी सुविधांनी सुसज्ज असे तालुका क्रीडा संकुल निर्माण केले जात असून या महिन्याच्या अखेरीपर्यंत त्याचे भूमिपूजन केले जाईल व उभारणीला त्वरित सुरुवात केली जाईल, असे मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी सांगितले. युवकांना खेळात चांगली संधी मिळावी, त्यांनी खेळात प्रावीण्य मिळावे यासाठी अशा स्पर्धेचे आयोजन करण्यात येत आहे. स्पर्धेच्या माध्यमातून शरीर सुदृढ राहण्यासाठी मदत होते. दोरी उडी, धावणे अशा स्पर्धेमुळे जीवन सुदृढ राहते आणि जर शरीर निरोगी राहिले तर सर्व अडचणीवर मात करता येते. युवकांना भविष्यात चांगले प्लॅटफॉर्म मिळावे जेणेकरून खेळ या क्षेत्रात चांगले प्रावीण्य मिळवता येईल, यासाठी अशा स्पर्धेचे आयोजन सातत्याने करायला पाहिजे, असे डॉक्टर विजयकुमार गावित यांनी बोलताना सांगितले. दरम्यान दोरी उड्या क्रीडा संघटनेच्या वतीने कार्यक्रमस्थळी अत्यंत रंजक पद्धतीने दोरी उड्यांचे विविध प्रकार सादर करण्यात आले. तत्पूर्वी धावण्याच्या स्पर्धा पार पडल्या. पुरुष गट सिनियर 10 किलोमीटर अंतिम निकाल दिनेश सजन वसावे चांदसैली धडगाव प्रथम 5000, खुमानसिंग जोमा ठाकरे खामला धडगाव द्वितीय 3000, भगतसिंग रामसिंग वळवी 384 असली धडगाव तृतीय 2000. महिला सिनियर 6 किलोमीटर अंतिम निकाल आरती अर्जुन पावरा अभय कॉलेज धुळे प्रथम क्रमांक 5000, शेवंता तुळशीराम पावरा एच पटेल शिरपूर द्वितीय क्रमांक 3000, सुनीता भरत पावरा RC Patel तृतीय क्रमांक 2000. मुली ज्युनियर 5 किलोमीटर अंतिम निकाल शकीला बाशा वसावे एच पटेल शिरपूर प्रथम क्रमांक 5000 रुपये, प्रियंका फतेस वसावे अनुदानित आश्रम शाळा जळखे द्वितीय क्रमांक 3000, योगिता संजय वळवी महाजन हायस्कूल धुळे तृतीय क्रमांक 2000 रु. मुले ज्युनियर गट 5 किलोमीटर अंतिम निकाल मोहित सोमा पावरा PB high school Shirpur प्रथम क्रमांक 5000, शेखर शांताराम शिंदे नूतन मराठा विषया द्वितीय क्रमांक 3000, रोशन ओल्या राहसे तलावडी तृतीय क्रमांक 2000. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.